मिरज एम I D सीमधील एक्सेलर पेन्सिल लिमिटेड कारखान्यात कूलर ए सी दुरुस्ती करण्यासाठी गेलेल्या इलेक्ट्रिशियनचा विजेचा शॉक लागून जागीच मृत्यू झाला आहे. संतोष बाजीराव नाडे असं मृत्यू झालेल्या इलेक्ट्रिशियनचं नाव आहे. संतोषच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या कारखान्याच्या मालकावर गुन्हा दाखल करण्यासाठी नातेवाईकांनी आंदोलन सुरू केलं आहे. मिरजेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. एक्सेलर पेन्सिल लिमिटेड कारखान्याच्या बाहेर नातेवाईकांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. मिरजेतील मंगळवार पेठ येथे राहणारे संतोष नाडे हे मिरजेच्या वानलेस हॉस्पिटलमध्ये कामाला होते. मात्र हॉस्पिटल बंद झाल्यानंतर पडेल ते काम करून ते आपल्या कुटुंबाची उपजीविका चालवत होते. इलेक्ट्रिशियन असल्यामुळे संतोष नाडे यांना मिरजेतील एम I D सीमधील एक्सेलर पेन्सिल लिमिटेड कारखान्यामध्ये ए सी आणि कूलर दुरुस्ती करण्यासाठी कॉल आला. संतोष नाडे सदर कंपनीत गेले, मात्र तीव्र विजेच्या शॉक लागल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्या मृतदेहावर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. नागरिकांनी घटनास्थळी पाहणी केली असता संतोष नाडे यांचा घातपात झाल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केला. संतोषला शॉक लागल्यानंतर त्याचा मृत्यू झाला, मात्र संबंधित कारखान्यातील मालक किंवा कामगारांनी नातेवाईकांना लवकर कळवलं नाही. परस्पर दवाखान्यात दाखल केलं. त्या त्यानंतरही नातेवाईकांशी कोणत्याही प्रकारचा संपर्क संबंधित कारखान्याच्या मालकांनी केला नाही. जोपर्यंत कारखान्याच्या मालकावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही आणि आंदोलन मागे घेणार नाही, असा इशारा नातेवाईकांनी दिला आहे. यावेळी विठ्ठल काकाजी पाटील, आर पी आयचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांच्यासहित नातेवाईक मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले आहेत.
संतोष नाडे एक आमच्या कुटुंबातला घटक होता आणि रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता होता. रॉयल ग्रुप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवाचा अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी तो काम करत होता. परंतु संतोष नाडेना त्या ठिकाणी कामाच्या सोयीसाठी बोलवलं गेलं आणि संतोष नाडेला त्या ठिकाणी मारलं गेलं. तिचं रक्ताचे ठेमसुद्धा त्या त्या ठिकाणी पडलेले आहेत. तिची बूट एक वेगळ्या ठिकाणी होता, बॅग वेगळ्या ठिकाणी होतं. पोलिसांनी खचून चौकशी करून जो कोण त्या पेन्सिल कारखान्याचा मालक आहे, जो कोण मॅनेजमेंट आहे आणि ज्यांना कुणी मारले गेले त्यांची चौकशी करून त्यांच्यावर तीनशे दोन प्रमाणे खुनेचा गुन्हा दाखल करून त्यांना त्वरित अटक करण्यात यावी, अथवा नाही झालं तर आम्ही ती डेड बॉडी घेऊन संतोषचा त्या ठिकाणी बे.
धरणे आंदोलन करणार आहोत. आणि त्यापेक्षा पुढची सूचना सांगतो पोलीस प्रशासनानं. पोलीस प्रशासन जर एक बाजू ऐकून जर आमच्या दलित कुटुंबांना, जर आमच्या कुटुंबांना, संतोषच्या कुटुंबावर जर अन्याय करायचा जर ते पोलीस प्रशासनानं प्रयत्न केला तर त्या पोलीस स्टेशनसमोर आम्ही डेड बॉडी ठेवायला मागं पुढं बघणार नाही. ही एक आव्हान आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं. कृपया आम्हाला न्याय मिळवून द्या. संतोषच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्याचं काम ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, आम्ही सो सर्वच भीमसैनिक आणि सर्व जयंती महोत्सवाची कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. पोलिसांनी आम्हाला सहकार्य करावं.
मुद्दा महत्वाचा की काय केलं, काय गुन्हा दाखलचे का प्रोसेस काय चाललं?
आम्ही आता गुन्हा दाखल करण्याचं त्या पोलीस प्रशासनानं आम्ही फिर्याद देणार आहोत. फिर्याद देणार त्या पद्धतीने त्यांनी फिर्याद घ्यावी आणि मालकावर आणि जो कोण मॅनेजमेंट आहे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा. जर गुन्हा दाखल करून आम्ही शांत बसणार नाही आहे. त्यांना बेड्या ठोकून इथं जेलमध्ये जोपर्यंत घालत नाहीत तोपर्यंत त्या डेड बॉडीचं क्रियाक्रम करणार नाही आम्ही. आणि आमच्यावर काय दाखल करायचं ते पोलीस प्रशासनानं करावं. आम्ही जा आम्ही भोगायला तयार आहोत.